माझ्या मायदेशी. नारायण सुर्वे. कामगार आणि दलित यांची सुखदुःखे चित्रित करणारे नामवंत कवी नारायण सुर्वे यांच्या ऐसा गामी ब्रह्म, माझे विद्यापीठ, जाहीरनामा आणि सनद हे त्यांचे कविता संग्रह. ही कविता ऐसा गामी ब्रह्म या काव्यसंग्रहातून घेतली आहे. मातृभूमीच्या आत्यंतिक प्रेमाने भावस्पर्शी वर्णन या कवितेत कवीने वर्णिलेले आहे. चला तर मी आज तुमच्यासमोर सादर करते माझ्या मायदेशी. माझ्या मायदेशी यावेच सर्वांनी, फुगड्या घालाव्या फुला तारकांनी. माझ्या मायदेशी यावेच सर्वांनी, फुगड्या घालाव्या फुला तारकांनी. मेघानेही यावे डुलत झुलत, मेघानेही यावे डुलत झुलत, विजेनेही यावे लवत फुलत. नटली नगरी रंगाने गडद, पिवळ्या शेतांची लावणी हळद. निळाभोर पाणी चांदण्याचा चारा, सह्याद्रीचा मोर उभारी पिसारा. हिरव्या पक्ष्यांनो फुलवा ही बाग, भूपाळीत ओव्या मालकंस राग. अगा सूर्यदेवा स्पर्श करा येथे, ऐशा भूमीपुढे नमवावे माथे, ऐशा भूमीपुढे नमवावे माथे.